सोनारवाडी येथील वृद्धेचा सीपीआरमध्ये उपचारादरम्यान मृत्यू. जिल्ह्यात पहिला जीबीएस मृत्यू. आरोग्य यंत्रणा अलर्ट. सीपीआरमध्ये आणखी सहा रुग्णांवर उपचार सुरू. तज्ज्ञ डॉक्टरांचं विशेष पथक तैनात. चंदगड तालुक्यातील सोनारवाडी येथील गौराबाई गावडे वय साठ यांचा गिलेन बेरे सिंड्रोम जीबीएस आजाराने सीपीआरमध्ये उपचार सुरू असताना मृत्यू झाला. जिल्ह्यात जीबीएसने झालेला हा पहिला मृत्यू असल्याने आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. गौराबाई गावडे यांना श्वास घेण्याचा त्रास होत असल्याने मंगळवारी पहाटे सीपीआरमध्ये दाखल करण्यात आलं होतं. तपासणीनंतर त्यांना जीबीएसची लागण झाल्याचं निदान झालं. डॉक्टरांनी तातडीने उपचार सुरू केले, मात्र उपचारानंतर कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने गुरुवारी सायंकाळी त्यांचा मृत्यू झाला. सीपीआरमध्ये आणखी सहा जीबीएस रुग्णांवर उपचार सुरू असून त्यात वसगडे आणि निपाणी येथील रुग्णांचा समावेश आहे. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांनी सांगितलं की रुग्णांची प्रकृती स्थिर असून तज्ज्ञ डॉक्टरांचं पथक चोवीस तास त्यांच्यावर लक्ष ठेवून आहे. जिल्ह्यात जीबीएसने पहिला मृत्यू झाल्याने आरोग्य विभाग सतर्क झाला आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आरोग्य यंत्रणेला अलर्ट राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. जीबीएस संसर्गजन्य नसून दूषित पाण्यातील विषाणूंमुळे होतो. सीपीआरमध्ये सत्तर बेडचा स्वतंत्र उपचार कक्ष तयार करण्यात आला असून व्हेंटिलेटर आणि औषधसाठा मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, घाबरून न जाता योग्य काळजी घ्यावी असं आवाहन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांनी केलं आहे.